मित्रो, जय भीम. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये गेल्या चार साडेचार वर्षाच्या कालखंडात संघ परिवार, भारतीय जनता पार्टीचं शासन सुरू आहे. भारतीय लोकशाही, संविधानात्मक संस्था आणि लोकशाहीच्या आधार असणाऱ्या इतर संस्था यांचं अस्तित्व धोक्यात आलं असताना या सर्व कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आंबेडकरी राजकारण, ज्याला आपण फुले शाहू आंबेडकरी राजकारण म्हणतो, बहुजन राजकारण म्हणतो, कधी आपण त्याला रिपब्लिकन राजकारण म्हणतो, या सगळ्याची नेमकी भूमिका काय ही बाब नीटपणे समजून घेणं गरजेचं आहे. आणि ही बाब समजून घेत असताना आपण मूलपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राजकारण, त्यांची राजनैतिक नीती हे समजून घेणं फार गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चोवीसपासून बहिष्कृत हितकारिणी सभेपासून सुरुवात केली आणि मग नाशिक असेल, महाड असेल, संपूर्ण महाराष्ट्रात त्यावेळेला मंदिर प्रवेशाची एकोणीसशे तीसची चळवळ असेल, या सगळ्या कालखंडामध्ये सामाजिक सुधारणाचे कार्यक्रम आपल्या हाती घेतले. आणि मग जेव्हा भारत सरकारचा एकोणीसशे पस्तीसचा कायदा इंग्रजांच्या कालखंडामध्ये अस्तित्वात आला आणि मग प्रांतीय विधिमंडळाच्या निवडणुका त्या दरम्यान होणार होत्या, या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचा पहिला राजकीय पक्ष स्थापन केला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस रोजी, ज्याचं नाव आहे स्वतंत्र मजूर पक्ष. आपल्याला आश्चर्य वाटेल की अनटचेबल, अस्पृश्य लोकांचं राजकारण करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, समाजकारण करणाऱ्या बाबासाहेबांनी पहिला राजकीय पक्ष काढला तो मजुरांचा, कामगारांचा. म्हणजे जातीच्या पलीकडं, अस्पृश्याच्या पलीकडं राजकीय दृष्टी ठेवून बाबासाहेबांनी पहिलं राजकीय पाऊल उचललं. आणि आश्चर्याची बाब आहे की एकोणीसशे सदतीसच्या प्रांतीय विधिमंडळाच्या निवडणुकीमध्ये जातीच्या भिंती फार मजबूत असताना, अस्पृश्यतेच्या भिंती फार मजबूत असताना आणि बाबासाहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्याकडे साधनाची अत्यंत कमजोरी, कमतरता असताना बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई प्रांतीय विधिमंडळामध्ये पंधरा जागा लढवल्या आणि तेरा जिंकल्या. आणि मध्य प्रांतामध्ये त्यांनी अकरा जागा की नऊ जागा उभ्या केल्या होत्या आणि त्यातल्या सात जागा जिंकल्या होत्या. आता प्रश्न असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पस्तीस साली, छत्तीस साली पक्ष स्थापन केला आणि सदतीस साली मुंबई प्रांतीय विधिमंडळामध्ये तत्कालीन काँग्रेस पक्ष इतर पक्षांना तोडीस तोड उत्तर देऊन या मुंबई प्रांतीय विधिमंडळात तेरा जागा जिंकल्या. तेरामध्ये त्यावेळेला चार ब्राह्मणी समुदायातील आमदार होते, इतर कुणबी वगैरे बहुजन समाजाचे लोक होते आणि सर्व समाजाचं राजकारण त्यांनी घेऊन सुरुवात केली.
एकोणीसशे चाळीस नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या एका स्वतंत्र मजूर पक्षाच्या व्यापक प्लॅटफॉर्ममुळं व्यापक प्लॅटफॉर्मनंतर स्टॅफर्ड क्रिप्ससोबत जेव्हा जी प्रतिनिधी मंडळाची बैठक झाली त्यामध्ये तुम्ही अस्पृश्याचे पुढारी की मजुराचे पुढारी या मुद्द्यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मजूर पक्षाचा बॅनर सोडून शेड्यूल कास्ट फेडरेशन स्थापन करावी लागली आणि म्हणून एकोणीसशे बेचाळीस साली बाबासाहेबांच्या नेतृत्वात शेड्यूल कास्ट फेडरेशन अस्तित्वात आलं. शेड्यूल कास्ट फेडरेशनला शेहेचाळीसच्या प्रांतीय विधिमंडळामध्ये काही फारसं यश मिळालं नाही. मुंबई प्रांता मंडळामध्ये एकही जागा निवडून आली नाही. त्यांचे दोन प्रतिनिधी निवडून आले, एक दक्षिण भारतातून मद्रास प्रांतातून आणि दुसरे जोगेंद्रनाथ मंडल हे बंगाल प्रांतातून. आणि एकोणीसशे शेहेचाळीसला बाबासाहेबांना फार मर्यादित राजकीय यश मिळालं. पण एकोणीसशे चाळीसपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा दृष्टिकोन आहे तो सामाजिक सुधारणावरून पूर्णपणे राजकीय सत्तेकडे वळलेला आहे. आणि चाळीसपासून सातत्यानं राजकीय सत्ता ही एकमेव गुरुकिल्ली आहे. हीच किल्ली आपल्या हातामध्ये असणं गरजेचं असल्याशिवाय आपण आपली सामाजिक आर्थिक उन्नती करू शकत नाही. आणि म्हणून जा आणि माऱ्याच्या जागा आपल्या हातामध्ये घ्या, मोक्याच्या जागा आपल्या हातामध्ये घ्या, किंवा जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला शासनकर्ती जमात व्हायचा आहे. हा जो बाबासाहेब आंबेडकरांचा रॅडिकल पॉलिटिकल डिस्कोर्स आहे तो एकोणीसशे चाळीसपासून त्यांनी अत्यंत प्रभावीपणे अगदी छप्पनपर्यंत धर्मांतराच्या घटनेपर्यंत त्यांनी सातत्यानं मांडला. आणि अठ्ठेचाळीसला त्यांनी मजूर मंत्री असताना सुद्धा स्पष्ट केलं की अठ्ठेचाळीसचा शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या लखनौच्या अधिवेशनामध्ये ते बोलताना म्हणाले की या देशातल्या अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्गीय धार्मिक अल्पसंख्याकांनो की आगामी दिवसामध्ये भारतीय राज्यघटना येईल, पण त्यावेळेला जर तुम्ही एकसंघ राजकीय शक्तीच्या रूपामध्ये जर एकत्रित झाला नाही तर तुमचे संविधान अधिकार हे सुरक्षित होणार नाहीत. आणि म्हणून मग त्यांनी शेहेचाळीसच्या नंतर एक रिपब्लिकन पार्टीची संकल्पना मांडली होती, व्यापकता मांडली होती आणि काँग्रेस पक्षाच्या राजकारणाला, प्रस्थापिताच्या राजकारणाला एक पर्यायी प्रभावी लोकसभेतील विधानमंडळातील राजकीय पक्ष अस्तित्वात यावा अशी बाबासाहेब आंबेडकरांची रिपब्लिकनची मागची संकल्पना होती. बाबासाहेबांच्या नंतर जे काही पोस्ट आंबेडकर आंबेडकराईट नेते आले, विशेषतः महाराष्ट्रातील, या सगळ्यांनी बिचाऱ्यांनी आपापल्या परीनं, मग दक्षिणेकडचे एन शिवराज असोत, उत्तरेकडचे मौर्य असोत, महाराष्ट्रातील दादासाहेब गायकवाड असोत, यांनी चौसष्ट पासष्ट पर्यंत आपल्या परीनं पक्ष टिकवण्याचा प्रयत्न केला. पण बाबासाहेबांच्या नंतर तो काही त्यांना पक्ष वाढवता आला नाही. आणि दादासाहेब गायकवाडांचं भूमिहीनांचं सत्याग्रहाचं एकमेव आंदोलन सोडलं तर त्या पक्षाला रचनात्मक व्यापकता महाराष्ट्रात देखील देता आली नाही. आणि पर्यायानं चौसष्ट साली पहिल्यांदा आर डी भंडारे हे काँग्रेसमध्ये गेले आणि रिपब्लिकन पक्षाची वार्ताहर सुरू झाली.
आपल्याला माहीत आहे, त्याच्यात जास्त सखोल जाण्याची गरज नाही की चौसष्ट पासून रिपब्लिकन पक्षाची अवस्था सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर पर्यंत काय झाली आणि याच दरम्यानमध्ये पुण्यामध्ये शिकणारे कांशीरामजी हे महाराष्ट्रात आले. पुण्यामध्ये ऑर्डिनन्स फॅक्टरी पुणे येथे सर्व्हिसला करत असताना महाराष्ट्रातील काही चळवळीतल्या सहकाऱ्यांशी, मग ते खापर्डे असतील आणखीन कुणी असतील, यांच्याशी संपर्क आल्यानंतर कांशीरामजी भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीच्या सुट्टीच्या प्रश्नावरून जे निर्माण झालेलं वादळ होतं त्या वादळामुळे आंबेडकर चळवळीशी जुडले आणि त्यांनी महाराष्ट्रातील रिपब्लिकन चळवळ, आंबेडकरी चळवळ याच्यासोबत काम करायला सुरुवात केली. पण आपल्याला माहिती आहे की त्यांनी खूप प्रयत्न केले आणि एकाहत्तरपर्यंत त्यांनी पाहिलं आणि एकाहत्तर साली पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये काँग्रेस रिपब्लिकन पक्षाची युती झाली आणि त्या युतीमध्ये एक जागा पाचशे बावीस लोकसंख्येपैकी एक जागा रिपब्लिकनला मिळाली, तीही पंढरपूरची राखीव, आणि पाचशे एकवीस जागा ह्या काँग्रेस पक्षाने घेतल्या आणि तो कांशीरामसाठी धक्का होता. कांशीरामजीचं असं म्हणणं होतं की काँग्रेस हा गांधीचा पक्ष पाचशे एकवीस घेणार आणि आंबेडकरांचा रिपब्लिकन पक्ष एकच जागा घेणार, हे मला मान्य नाही. आंबेडकर गांधीपेक्षा फार मोठे आहे, आंबेडकरांचं योगदान मोठं आहे आणि त्यामुळे बाबासाहेब गांधीपेक्षा जर लहान मानत असतील तर ते आंबेडकरांचे अनुयायी कसे होऊ शकतात. आणि म्हणून एकोणीसशे एकाहत्तर पासून त्यांनी रिपब्लिकन पक्षाचा नेत्याचा नाद सोडला आणि पुण्यामध्ये S C S T O B C employees association ही पहिल्यांदा रजिस्टर्ड संघटना काढली आणि त्या रजिस्टर्ड संघटनेचं कार्यालय त्र्याहत्तर साली त्यांनी दिल्लीला शिफ्ट केलं आणि दिल्लीला शिफ्ट केल्यानंतर पाच दिवसाचं अधिवेशन बोट क्लबला दिल्लीला घेतलं आणि त्या बोट क्लबच्या अधिवेशनामध्ये सहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला त्यांनी बामसेफची रितसर स्थापना केली. बामसेफ ते डी एस फोर एकोणीसशे एक्क्याऐंशी पर्यंत कांशीरामचा प्रवाह नव्या पिढीला ठाऊक नाही, पण का बामसेफचा पाच वर्षाचा कालखंड म्हणजे सहा डिसेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर ते सहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि सहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते सहा डिसेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी हा डी एस फोरचा कालखंड. या दहा वर्षामध्ये कांशीरामजींनी नॉन पॉलिटिकल बेस संपूर्ण भारतामध्ये मजबूत केला, कारण त्यांनी आंबेडकरी चळवळीचं सिस्टमॅटिक अनालिसिस करताना त्यांना दोन तीन गोष्टी जाणवल्या. त्यामध्ये एक की आंबेडकरी चळवळ ही गतिमान चळवळ आहे, डायनॅमिक आहे आणि रिपब्लिकन नेतृत्वामध्ये तिचं डायनॅमिझम संपलेलं होतं. ते डायनॅमिझम कसं आणता येईल, नंबर एक. नंबर दोन, ती स्वतःच्या पायावर कशी उभी करता येईल, म्हणजे स्वसाधनाच्या आधारे रिपब्लिकन चळवळ, आंबेडकरी चळवळ कशी चालवता येईल याचा गांभीर्याने विचार जर कोणी या देशामध्ये पहिल्यांदा केला असेल तर तो कांशीरामजींनी केला.
आणि म्हणून कांशीरामजींनी या दोन मुद्द्यावरती लक्ष दिलं आणि म्हणून त्यांनी देशभर तीस परिसंवाद लावले होते. त्यातले काही परिसंवाद महाराष्ट्रात झाले. त्याला महाराष्ट्रातल्या काही तत्कालीन नेत्यांनी विरोध केला होता की कांशीरामजी हे मूर्ख आहेत, त्यांना महाराष्ट्रातील देशातील आंबेडकरी चळवळ याचं पुनर्जीवन का करावं असं वाटतं, याचा अर्थ ती संपली आहे का, आणि त्यामुळे whether Ambedkarism will survive or revive या अशा प्रकारचा प्रश्न विचारणारे कांशीराम एक तर अडाणी आहेत किंवा त्यांना आंबेडकरी चळवळ समजत नाही, अशा प्रकारच्या टीका कांशीरामजीच्या वरती झाल्या. पण कांशीरामजींनी या दोन मुद्द्यावरती देशव्यापी तीन परतीस परिसंवाद घेतले की एक डायनॅमिझम ऑफ आंबेडकरिझम आणि दुसरं funding of missionary Ambedkarite movement. आणि मग शेवटी याचा एक राष्ट्रीय स्तरावरती दिल्लीला परिसंवाद घेऊन आपल्या चळवळीचं त्यांनी फाउंडेशन टाकलं आणि त्या फाउंडेशनमध्ये त्यांनी स्पष्ट केलं की भविष्यात आपल्याला आंबेडकरी चळवळ ही शक्तिशाली करायची असेल, खऱ्या अर्थानं बहुजनवादी करायची असेल तर बाबासाहेबांचं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसचं लखनौचं भाषण की ज्या भाषणामध्ये त्यांनी S C S T O B C मायनॉरिटीचा एक सोशल अलायन्स सांगितला आणि त्याचं राजकारणामध्ये रूपांतर होणं गरजेचं एक बाब मांडली. स्वसाधनाच्या आधारावरती चळवळ हे एक समीकरण मांडलं आणि बहुतांशी इथल्या प्रस्थापित राजकीय पक्ष आणि समाजव्यवस्था या दोन्हीच्या विरोधात लढा देणारं राजकारण या तीन मुद्द्याच्या आधारावरती बाबासाहेबांनी आपल्या राजकीय भवितव्याची मांडणी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून संकल्पनेतून केली होती. पण रिपब्लिकन पक्ष बाबासाहेब जोपर्यंत हवेत अस्तित्वात होते तोपर्यंत तो अस्तित्वात आला नाही. रिपब्लिकन पक्षाची स्थापना ही तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्नची आहे, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतरची आहे. कांशीरामजींचं वेगळेपण आणि मोठेपण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंबेडकराईट राजकारणाचे जे मूलभूत आधारस्तंभ उभे केले, घालून दिले, सांगितले, ते महाराष्ट्रातील कोणत्याही रिपब्लिकनवादी नेत्याला पेलले नाही. कांशीरामजींनी मात्र ते समर्थपणे पेलले. उदाहरणार्थ, आरक्षणाच्या माध्यमातून निर्माण झालेला सुशिक्षित असलेला कर्मचारी आरक्षण लाभार्थी वर्ग याचं एक नॉन पॉलिटिकल संघटन असावं आणि ज्याच्या माध्यमातून टाइम, टॅलेंट अँड ट्रेझर अशा प्रकारची चळवळीची आवश्यक बाबी पूर्तता व्हावी म्हणून कांशीरामजींनी सहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला बामसेफची स्थापना केली. डी एस फोरच्या माध्यमातून विद्यार्थी, महिला आणि युवा जे आंबेडकरी चळवळीमध्ये दुर्लक्षित झालेले होते आणि आंबेडकरी चळवळीमध्ये युवा, विद्यार्थी आणि महिलांचं एक लढाऊपणाचं संघटन असावं आणि सोशल अवेकनिंग आणि सोशल सिस्टमला टार्गेट करून हिट करणारं एक पाच वर्षाचं मोठं रॅडिकल स्वरूपाचं कॅम्पेन. आणि मग त्या कॅम्पेनच्या घोषणा तुम्हाला माहीत आहे. कॅम्पेनच्या घोषणा काय होत्या?
की ब्राह्मण बनिया ठाकूर छोर बाकी सब है डीएस फोर, याच्यातून त्यांनी समाज विभागण्याची एक मांडणी केली आणि खऱ्या अर्थाने फुल्यांचा शूद्र अतिशूद्र विरुद्ध शेटजी भटजी लाटजी, बाबासाहेबांचे S C S T O B C विरुद्ध इतर, तेच कांशीरामजींनी सोप्या पद्धतीनं पंधरा पंच्याऐंशी विरुद्ध आपला लढा अशा पद्धतीची मांडणी करून पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाला सर्वार्थानं सामाजिक, राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक व सर्व प्रांतामध्ये इथल्या व्यवस्थेनं लुबाडलेलं आहे. म्हणून या पंच्याऐंशी टक्के वर्गानं पंधरा टक्क्याची राजसत्ता उलथवून पाडावी अशा पद्धतीची सोपी मांडणी करणारे कांशीरामजी हे भारतातील अत्यंत मुत्सद्दी, धोरणात्मक आणि दृढवादी अशा स्वरूपाचे राजकारणी. कांशीरामजींनी हे करून थांबले नाहीत, तर त्यांनी पुन्हा चौदा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशीला बहुजन समाज पार्टीची स्थापना केली. तोपर्यंत तुम्ही लक्षात घ्या, चौसष्ट ते चौऱ्याऐंशी हा वीस वर्षाचा कालखंड आहे आणि एकोणीसशे चौसष्ट ते चौऱ्याऐंशी या वीस वर्षाच्या कालखंडात महाराष्ट्रात दुसरा पक्ष नव्हता, एकच रिपब्लिकन पक्ष होता, तरी लोक निवडून आले नाहीत. त्यामुळे गटातटामुळे आपण निवडून येत नाही, डोक्यातून काढून टाका. वीस वर्षात कुणी नव्हतं. बाळासाहेब आंबेडकरही त्यावेळेला होते, इतरही नेते होते, पण हे निवडून येऊ शकले नाही. ते वास्तव आपण डोळेझाक करता कामा नये. चौऱ्याऐंशीला पार्टीची स्थापना केल्यावर कांशीरामजींनी भारतीय राजकारणाची समीकरणं मांडणारी धोरणात्मक काय आयडिओलॉजिकल गोष्टी मांडल्या, तर ते त्यांनी तत्वज्ञान म्हणून न मांडता घोषणातून मांडल्या. उदाहरणार्थ, जिसकी जितनी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी. याचा अर्थ काय की ज्या समाजाची जेवढी लोकसंख्या त्याला शासन प्रशासनामध्ये, सरकारामध्ये तेवढं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. बी एस पी क्या करेगी? समता का संघर्ष करेगी. समता, जस्टिस, समाज निर्मिती हे ध्येय. वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा ही घोषणा काय सांगते की मतं आमची न राज्य तुमचं, हे चालणार नाही. म्हणजे आंबेडकरी राजकारणाचा पॉलिटिकल डिस्कोर्स हा मुळात बाबासाहेबांनी रॅडिकल मांडला होता, क्रांतिकारी. त्याला जास्त क्रांतिकारी, जास्त रॅडिकल हे कांशीराम साहेबांनी बनवलं. आणि म्हणून कांशीरामजींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रणीत पॉलिटिकल डिस्कोर्स, राजकीय रसायन अत्यंत प्रभावीपणे मांडलं आणि म्हणून कांशीरामजी देशाच्या स्तरावरती यशस्वी झाले. अगदी केरळपासून जम्मू काश्मीरपर्यंत आणि इकडं पूर्व उत्तर प्रदेश, पूर्व भारतातील राज्यापासून ते गुजरातपर्यंत कांशीरामजी का फैलू शकले, तर त्यांनी अत्यंत प्रभावीरित्या आणि खऱ्या अर्थानं बहुजनवादी चेहरा देऊन ही चळवळ फक्त धर्माच्या चळवळीत न अडकता, फक्त जातीच्या चळवळीत न अडकता, फक्त अन्याय अत्याचाराच्या प्रकरणात न अडकता खऱ्या अर्थानं व्यापक आणि रचनात्मक पद्धतीने उभी केली आणि म्हणून बी एस पीला मोठं राजकीय यश मिळालं. कांशीरामजीचं ते सगळ्यात मोठी ताकद होते. कांशीरामजीचं निधन झाल्यानंतर अनेक वर्तमानपत्रांनी त्यांच्याविषयी लिहिलं, पण भारतातल्या राजकारणातील अत्यंत सूक्ष्म चाणाक्ष बुद्धीचा चाणाक्ष राजकारणी अशा पद्धतीचं वर्णन कांशीरामजींनी केलं.
आणि कांशीरामजीचं हे ऐतिहासिक कार्य जोपर्यंत ते चांगले होते, ठीकठाक होते, मुवमेंटचं दिशा दिग्दर्शन करत होते तोपर्यंत चालत राहिलं. पण मायावतींना नंतर कांशीरामजीचं फक्त राजकारणच समजलं आणि समाजकारण, मुवमेंट याची बाजू मात्र मायावतीकडे दुर्लक्षित झाली आणि त्याचे परिणाम सध्या बी एस पीला भोगावे लागत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर वर्तमान कालखंडामध्ये आपण सगळे निवडणुकीच्या तोंडावरती महाराष्ट्राचं राजकारण, देशाचं राजकारण याचा विचार करत आहोत. देशामध्ये सत्तेमध्ये R S S B J P आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. भीमा कोरेगाव प्रकरणानंतर आपल्या मनामध्ये फार राग आहे, प्रचंड राग आहे. आरक्षणाची बंदरबाट सुरू आहे, विकासाच्या नावानं इथं फक्त पोकळ घोषणाबाजी होत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आंबेडकरी राजकारण कसं यशस्वी करावं हा तुमच्या माझ्या मनातला सगळ्यातला एक मोठा प्रश्न आहे. याचं उत्तर आपण सर्वजण आपापल्या परीनं शोधतो, नेते शोधतात, कार्यकर्ते शोधतात. काही ना लोकांना वाटतं की सगळ्या बौद्ध समाजाने एकत्र यावं म्हणजे आंबेडकरी राजकारण यशस्वी होईल, तर तसं शक्य नाही. महाराष्ट्रातील नऊ टक्के दहा टक्के काय तुम्हाला म्हणायचं ते म्हणा, पण तो सगळा बौद्ध समाज एकत्र आला तरी तीस टक्केच्या मताचं राजकारण तो करू शकत नाही. किंबहुना महाराष्ट्रामध्ये एकटा कोणताही छोटा छोट्या जातीमध्ये विभागलेला समाज घटक हे राजकारण करू शकत नाही. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रातील प्रस्थापित जाती वर्ग हे विशिष्ट पक्षाचे समर्थक आहेत. उदाहरणार्थ मराठा. मग मराठा वर्ग काय आंबेडकरी राजकारणाचा पाया होऊ शकतो का? तर अजिबात नाही होऊ शकत. भाजपाने मग मराठा विरोधात राजकारण महाराष्ट्रात उभं करताना माधव नावाच्या समीकरणाचा आधार घेतला. माधव म्हणजे माळी, धनगर आणि वंजारी. माळी, धनगर आणि वंजारी या तीन जातीला भाजपानं शितापीनं वापरून घेतलं. मग कोणी नासं फरांदे असतील, कोणी मुंडे असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून मराठा विरोधातलं, प्रस्थापिताच्या विरोधातलं राजकारण भाजपानं महाराष्ट्रात उभं केलं आणि भाजपानं इथली ती पकड घेतली. त्यामुळं धनगर, माळी आणि वंजारी हे आंबेडकरी चळवळीचा बेस होऊ शकतात का? तर त्याचं पुन्हा उत्तर नाही आहे. कदाचित ही गोष्ट प्रकाश आंबेडकरांच्या नजरेतून सुटलेली असावी किंवा त्या संबंधाने त्यांनी गांभीर्यपणे विचार केलेला नसावा. पण हे सगळे वर्ग भाजपे भारतीय जनता पार्टीचे वर्ग आहेत. मग या पार्श्वभूमीवर उरलेला वर्ग कोणता? आणि उरलेला वर्ग म्हणजे संपूर्ण शेड्यूल कास्ट महारा महाराष्ट्रामध्ये तेरा टक्के, चौदा टक्के, यांच्यासोबत चौदा टक्के मुसलमान आणि यांच्यासोबत आठ टक्के आदिवासी आणि जवळजवळ दीड कोटी भटके विमुक्त आहेत.
बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी आम्ही जेव्हा तीन वर्षापूर्वी बनवली त्यावेळेला हे सगळे सामाजिक आणि जातीय समीकरणं लक्षात घेऊन, विविध पक्षाचे सामाजिक जातीय आधार लक्षात घेऊन आम्ही जे स्पष्ट केलं की महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी राजकारणासाठी, फुले शाहू बहुजनांच्या राजकारणासाठी एस सी एस टी याच्यासोबत काही ओबीसी वर्ग जो अत्यंत मागासलेला आहे, मायनॉरिटी पूर्णपणे आणि भटके विमुक्त हा जवळजवळ तीस पस्तीस टक्केचा समुदाय हा आंबेडकरी राजकारणाचा पाया होऊ शकतो. आणि त्या अनुषंगानं बी आर एस पीनं महाराष्ट्रामध्ये याच समाजाला समोर ठेवून, त्यांच्याच प्रश्नाला समोर ठेवून महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन वर्षापासून पक्षाच्या बांधणीचं काम हातात घेतलं. आणि समाधानकारक गोष्ट आहे की अनेक गावामध्ये पक्षाचे सरपंच आले, कुठे तालुका पंचायत आले, कुठे झेडपी निवडून आले, कुठे नगराध्यक्ष निवडून आले. या पद्धतीनं तीन वर्षामध्ये अत्यंत प्रभावीपणे आश्चर्यकारकरित्या लोकांना न विश्वास देणारं असं वाटत असणारं चित्र बी आर एस पीनं उभं केलं आणि एक समाधानकारक महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक प्रभावी फुले शाहू आंबेडकरांचा पक्ष म्हणून मांडणी केलेली आहे. आता जेव्हा आगामी लोकसभा डोळ्यासमोर आहे त्याला आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की या लोकसभेत कसं होणार, बीजेपी हरणार की नाही. बी आर एस पीचं स्पष्ट धोरण आहे की कोणत्याही प्रकारे बीजेपी आर एस एसची सत्ता या देशातून गेली पाहिजे, केंद्रातील असो राज्यातील असो. भीमा कोरेगाव घडवणाऱ्या लोकांना सत्तेतून जाणं गरजेचं आहे, ही बी आर एस पीची स्पष्ट भूमिका आहे. मग हे जातील कसे आणि जातील कसे तर याचं स्पष्ट उत्तर आहे की आपण आपल्या ताकदीवर घालवू शकतो का, आणि जर घालवू शकत नसेल तर पर्यायी व्यवस्था कोणती. आणि पर्यायी व्यवस्था बी आर एस पीनं मान्य केली की बाबा मोठं समीकरण शिवसेना बीजेपीच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये उभं राहावं आणि त्याचा आंबेडकरी चळवळीनं पहिल्यांदा भाग व्हावा आणि सेना बीजेपीला सत्तेतून वंचित करत असताना आपली स्वतःची पॉलिटिकल स्पेस महाराष्ट्रामध्ये निर्माण करावी. गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी चळवळीच्या नेत्याला कुणाचे नाव घेण्याची गरज नाही, कुणी वीस वर्ष आहे, कुणी पंचवीस वर्ष आहे, कुणी चाळीस वर्ष आहे. गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये आंबेडकरी चळवळीचा महाराष्ट्रातील अजेंडा सेट करता आलेला नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नाही, भूमिहीनांच्या प्रश्नावरती नाही, कामगारांच्या प्रश्नावरती नाही, विद्यार्थ्यांच्या प्रश्नावरती नाही, महिलांच्या प्रश्नावरती नाही, विकासावरती नाही, महाराष्ट्राच्या देशाच्या आर्थिक व्यवस्था संबंधानं नाही आणि इतर राजकीय पक्षाच्या तुलनेमध्ये एक ठळक अजेंडा महाराष्ट्रातील तमाम दलित नेत्यांना, आंबेडकरी नेत्यांना आजपर्यंत देता आलेला नाही, हे त्याचं वास्तव आहे आणि तो त्यांचा फार मोठा एक पराभव आहे. या पार्श्वभूमीवर बी आर एस पीनं सरळ सरळ शेतकरी, शेतमजूर असेल यांच्या संबंधानं स्पष्ट नीती, महाराष्ट्रातलं शेती धोरण आहे त्याच्या संबंधानं स्पष्ट नीती, महाराष्ट्रातील विकासाचं राजकारण कोणत्या बाजूने जावं याचं स्पष्ट नीती, आरक्षणाच्या बाबतीत सरकार गोंधळलेलं असताना घटनात्मक सुसंगत अशी कोणती नीती असावी याची मांडणी सुद्धा बी आर एस पी जेवढ्या ताकदीनं करते तेवढा दुसरा पक्ष कोणताही करत नाही सांगायला मला अभिमान वाटतो. मग शेतकऱ्यासाठी पेन्शन योजना असेल किंवा आता आरक्षणाची बंदरबाट न करता प्रत्येक कुटुंबामध्ये सरकारनं कमीत कमी पात्रतेनुसार एक सरकारी नोकरी निश्चित करावी, मग ते कुटुंब कोणत्याही जाती धर्माचं असावं आणि वर्तमान राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आरक्षणाला, घटनात्मक आरक्षणाला अजिबात हात लावू नये अशा पद्धतीचं धोरण हे बी आर एस पीचं आहे. आणि त्यामुळे निवडणुकीकडे पाहताना सुद्धा की सेना बीजेपीची सत्ता गेली पाहिजे म्हणून एक मोठं समीकरण उभं राहिलं पाहिजे, पण मोठं समीकरण निर्माण करण्याची जबाबदारी काँग्रेस राष्ट्रवादीची महाराष्ट्रात आहे आणि ते जर याच्यामध्ये अपयशी ठरले तर मग मात्र त्यांचं गुजरातसारखंच वातावरण होण्याची शक्यता आहे आणि त्याची चूक त्यांनाही भोगावी लागेल. आंबेडकरी जनतेला, फुले आंबेडकरी माणसाला वारंवार सांगितले जातं की घटना धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे आणि म्हणून तुम्ही याच्या पाठीमागं त्याच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. तर हे फरफटत जाणं सुद्धा थांबवलं पाहिजे. राज्यघटना, लोकशाही, घटनात्मक संस्था धोक्यात आहेत आणि ती वाचवण्याची जबाबदारी फक्त एकट्या आंबेडकरी समुदायाचीच आहे किंवा फुले शाहू आंबेडकरांचं राजकारण करणाऱ्या माणसाची आहे असं जर कोणी म्हणून आमच्याच खांद्यावरती जर कोणी ओझं टाकत असेल तर तो त्यांचा मूर्खपणा आहे, वेडेपणा आहे, किंबहुना भारतीय महाराष्ट्रातील राजकारण त्यांना नीटपणे समजत नाही असं म्हणावं लागेल. आणि म्हणून त्या चक्रामध्ये आपण अडकता. काही आपले बुद्धिजीवी आता म्हणतात की ब्लँकेट सपोर्ट द्या ना, नुसता पाठिंबा द्या ना. आता त्याने हे लक्षात घ्यावं घ्यायला पाहिजे की नव्या पिढीमध्ये जे आंबेडकरी राजकारणाची मांडणी आली आणि जुन्या पिढीमध्ये त्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. जुन्या पिढीतील नेते कार्यकर्ते पाठिंबा देऊन रिकामे व्हायचे, नव्या पिढीतील माझ्यासारखे कार्यकर्ते फक्त पाठिंबा देणार नाहीत. पाठिंबा देताना म्हणतील आमच्या दहा अटी आहेत, त्याचं काय? कमीत कमी भीमा कोरेगाव प्रकरणामध्ये ज्यांच्यावरती गुन्हे ठोकले तेवढे तरी काढून घ्या, भूमिहीनांना कमीत कमी जमीन वाटप तर करा, महारवतनाच्या जमिनीच्या ताबा इतरांनी घेतलाय तेवढा तर मुक्त करा, आरक्षण धोरणाची नीटपणे अंमलबजावणी करा, S C S T component प्लॅनचा पैसा नीटपणे वापरा. अरे काहीतरी महाराष्ट्रात देशात आंबेडकरी चळवळीचा अजेंडा मांडायला नको का, की नुसतं आपण दुसऱ्यांच्या पताका खांद्यावरती घ्यायच्या? ही स्पष्टपणे बी आर एस पीची धोरणात्मक भूमिका. आणि म्हणून आगामी निवडणुकीमध्ये कोणी म्हणेल की आपण ब्लँकेट सपोर्ट द्यावा तर त्याला माझा स्पष्टपणे विरोध आहे. बी आर एस पीचं ते कदापिही धोरण नाही, किंबहुना की हीच संधी आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आंबेडकराईट पॉलिटिक्सचा दोन दृष्टीनं विचार करावा. नंबर एक, महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये आंबेडकराईट पॉलिटिक्सचा सहभाग काय असणार आणि दुसरं प्रतिष्ठा काय असणार, कारण गेल्या वीस वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या फुले शाहू आंबेडकराईट पॉलिटिक्सच्या क्रेडिटेबिलिटीचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि मी जेव्हा क्रेडिटेबिलिटी असं म्हणतोय तेव्हा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मनोहर भिडेला अख्ख्या भरलेल्या पूर्ण विधानसभा सभागृहामध्ये क्लीन चिट देतात आणि एकही आमदार विरोध करत नाही. महाराष्ट्रातल्या एकाही आंबेडकराईट नेत्यामध्ये त्यांना विरोध करण्याची हिंमत होत नाही. याचाच अर्थ असा की क्रेडिटेबिलिटी शून्य आहे. मग आता निवडणुकीच्या तोंडावर ही सुवर्ण संधी आहे की महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये आंबेडकराईट स्पेस निर्माण करता यावी, नंबर एक. आणि नंबर दोन, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आंबेडकराईट पॉलिटिक्सची क्रेडिटेबिलिटी रिइस्टॅब्लिश करावी. ही बी आर एस पीची दोन धोरणं आहेत, जेणेकरून आमच्या नंतरच्या पिढ्या ह्या दुसऱ्याच्या दारामध्ये उभे न राहता आंबेडकराईट पॉलिटिक्सचा राजकारणाचा झेंडा आपल्या खांद्यावरती घेऊन आगामी वीस पंचवीस वर्षामध्ये ताट मानेनं महाराष्ट्रात उभी राहतील, ही बी आर एस पीची भूमिका आहे. या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामध्ये मोठं समीकरण निर्माण व्हावं आणि जर ते समीकरण निर्माण करणाऱ्यामध्ये ज्यांची मोठी जबाबदारी आहे त्यांना जर अपयश आलं तरी आंबेडकराईट राजकारणातल्या लोकांनी, पक्षांनी, नेत्यांनी आपापली स्पेस निर्माण करताना परस्पराशी जर सामंजस्य दाखवून एक टॅक्टिकल पॉलिटिकल अलायन्सचं दर्शन घडवत जर निवडणुका लढवल्या, याचा अर्थ काय? याचा अर्थ साधा आहे की जिथं माझ्या पक्षाचं समर्थ आहे तिथं दुसऱ्याने येऊ नये आणि जिथं दुसऱ्या पक्षाचं सामर्थ्य आहे तिथं माझ्यासारख्या पक्षानं जाऊ नये. एवढा मिनिमम कॉमन शहाणपणा जर महाराष्ट्रातल्या दोन तीन नेत्यांनीच दाखवला, फारसं नाही, कारण बहुतेक सगळे सपोर्ट देणारेच आहेत. निवडणुकीच्या रणांगणामध्ये दोन चारच पक्ष असतात. मी तुम्हाला स्पष्टच सांगेल की निवडणुकीच्या राजकारणात आता काय आठवले बीजेपीच्या बाजूने असल्यामुळे त्यांच्या पक्षाचं स्वतंत्र विचार करण्याची गरज नाही. एक भारिपा, एक बी एस पी आणि एक बी आर एस पी आहे. हे जर तीन सोडले तर इतर कुणीही डायरेक्ट निवडणुकीच्या रणांगणामध्ये नाही. आणि त्यामुळं बी आर एस पीची भूमिका आहे की यांच्यानी जरी, या तिघांनी जरी आपापसात तडजोड केली तरी आंबेडकराईट राजनीतीची मोठी स्पेस तयार होऊ शकते आणि क्रेडिटेबिलिटी सुद्धा इस्टॅब्लिश होऊ शकते. बी आर एस पी त्या दिशेनं अत्यंत अत्यंत विचारपूर्वक भविष्यातील पावले टाकणार आहे. पण आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साम दाम दंड भेद नीती, राजकारणामध्ये सगळं क्षम्य आहे, याचा पूर्णपणे वापर करत बी आर एस पी कोणत्याही प्रकारे दहा आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून येतील त्यासाठी वाटेल त्या थराला लावून, आणि मी जेव्हा म्हणतोय वाटेल त्या थराला त्याला मी जबाबदारीपूर्वक बोलतोय, कारण राजकारणामध्ये किलिंग स्पिरिट असल्याशिवाय तुम्ही राजकारण यशस्वी करू शकत नाही. आपल्या लोकांच्या मानसिकतेमध्ये नैराश्यवादी राजकारण आहे.
मी कांशीरामजी सोबत पस्तीस तीस वर्ष राहिल्यामुळं माझ्या डोक्यात नैराश्यवादी राजकारण नाही, तर माझ्या डोक्यात ते किलिंग स्पिरिटचं पॉलिटिक्स आहे आणि किलिंग इन्स्टिंक्ट असल्याशिवाय आपण राजकारणात यशस्वी होऊ शकत नाही. आक्रमकता तिचा भाग असतो, असलाच पाहिजे. आणि म्हणून त्या आक्रमकतेच्याच आधारावर मी स्पष्टपणे धोरणात्मकरित्या चौबाजूचा विचार करून मी हे विधान करतोय की कोणत्याही परिस्थितीमध्ये दहा एक आमदार आगामी विधानसभेत निवडून आणायचे, कसे आणायचे त्याचे नीट विवेचन मी या अशा पद्धतीने आपल्यासमोर करू शकत नाही, ते करणं योग्यही नाही. पण कोणत्याही परिस्थिती मी ज्यावेळेला म्हणतोय त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की कोणत्याही परिस्थितीचा वापर करून दहा एक आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जर बी आर एस पीला पाठवण्यात यश मिळालं तर आगामी पंचवीस वर्षातला महाराष्ट्रातील आंबेडकरी जनतेचा चिंतेचा प्रश्न, विवंचनेचा प्रश्न की आमचे लोक सत्तेत नाहीत, या प्रश्नाला फुलस्टॉप देणं कुणीतरी गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आगामी लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकीचा हत्यार म्हणून वापर बी आर एस पी करेल आणि महाराष्ट्रातल्या तमाम आंबेडकरी, फुलेशाहू आंबेडकरी बहुजनवादी जनतेच्या मनातील चिंताना, विवंचनाला, प्रश्नांना एक कायमस्वरूपी उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. या प्रयत्नामध्ये आपणही तन मन धनानं सहभागी व्हावं आणि बी आर एस पीच्या पाठीमागं आमची धोरणं जर तुम्हाला योग्य वाटली तर त्या धोरणाच्या पाठीमागं खंबीरपणे आपण उभं राहून समर्थन द्यावं, असं मी आपल्याला जाहीर आवाहन आपलं महाराष्ट्र नाऊ या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समोर करत आहे आणि या चॅनलचे देखील मी आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय भारत.